हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुळाच्या चहाबद्दल कमेंट होते की बऱ्याच ताईंचा होत नाही, फुटून जातो असं, म्हणजे खराब होतो. तर माझा पण खराब होतो, तसं नाही की माझा छान होतो असं, पण आम्ही हा गूळ जो आहे ना इथून आणलेला आहे. कल्याणला चहाचं दुकान आहे, ते गुळाचा चहा मिळतो तिथे, त्याच्याकडून आम्ही हा गूळ आणलेला आहे ना, तर त्याच्या गुळाने चहा फुटत नाही. म्हणजे ज्यांना कल्याणमध्ये ज्या ताई आहेत, ज्यांना घ्यायचं असेल तर अंबिका जे साडीचं दुकान आहे ना, तर अंबिका दुकानाच्या बाजूलाच ते चहा, गुळाचा चहा म्हणून दुकान आहे, तर तिथे तुम्ही घेऊ शकतात जर ज्यांना घ्यायचं असेल तर. आणि नॉर्मल आपल्या साध्या गुळाचा चहा जर ठेवला आणि चहा खराब होत असेल तर थोडासा आपल्या खाण्याचा सोडा असतो ना, तो नॉर्मल थोडासा घालायचा, म्हणजे चहा खराब नाही होत मग आपला. तर असो, पण तिथून जर गुळाचा चहासाठी गूळ आणला तर मग तो गूळ खूप छान मिळतो तिथे, त्याच्याने चहा अजिबात खराब होत नाही आणि चवीला तर इतकी छान लागते ना, तर कायच सांगू खरंच. आणि आम्हाला ना गुळाचा चहा खरंच खूप आवडतो, त्यामुळे मग आता आम्ही ठरवलंच आहे की आता साखरेचा चहा बंद करायचा आणि गूळ तिकडनं घेऊन यायचं. तिकडे मी वेदूच्या याच्यासाठी गेलेली होती, युनिफॉर्म घ्यायचा होता तिचा स्काउट गाईडचा, त्यासाठी गेलेली होती. मग यांना अचानक लक्षात आलं की इथं गुळाचा चहासाठी गूळ मिळतो म्हणून, तर मग तिकडनं येताना घेऊन आलेली होती. तर असो, मस्त छान फुलं आलेलं होतं आणि हे फुल तुम्ही बघितलं आहे आता, ते तुम्हाला आता पुढे सांगते याची अवस्था काय झालेली होती. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तेव्हा कळेल. तर असो, जास्वंदीच्या झाडाला मस्त छानपैकी मोठं असं फूल आलेलं होतं आणि गोकर्णाला तर रोजचे 4-4 5-5 फुलं जी आहेत ती येतच असतात. तर झाडांना फुलं जर आली तर मग जरा बरं वाटतं आणि बाल्कनीमध्ये पण फ्रेश वाटतं वातावरण. चहा घेतला मस्त छान बाल्कनीमध्ये एक फेरफटका जो होता तो मारून झालेला होता आणि त्यानंतर मग आता बनवायची होती मेथीची भाजी आणलेली होती.
गुरुवारच्या बाजारातून. मग ते पालेभाज्या कसं पटकन बनवाव्या लागतात, त्याच्यामुळे, नाही तर मग त्या लवकर खराब होतात. तर आणली म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ती बनवायलाच पाहिजे आणि खास करून म्हणजे निवडून लगेच व्हायला पाहिजे, नाही तर खराब होतात. तर असं सुक्कीच बनवणार होती, तर त्यासाठी सुरुवातीला कांदा वगैरे कट करून घेतलेला होता आणि मग जिरं, मोहरी, लसूण फोडणी देऊन झाल्यानंतर मग कांदा व्यवस्थित छान परतवून घेतला. हिरवी मिरची घातलेली होती बारीक कट करून घेतलेली आणि मेथी घातलेली आहे आता याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली. तर आमच्या घरात ह्या दोघींना सुक्कीच मेथीची भाजी आवडते आणि नाही तर मग मेथीचे पराठे करतो आम्ही. पातळ भाजी जास्त करून एवढी कोणाला आवडत नाही, मला आवडते फक्त. त्यासाठी मग क्वचितच म्हणजे हिवाळ्यामध्ये जेव्हा जास्त प्रमाणामध्ये मेथी वगैरे येते त्या टायमिंगला मी कधीतरी करते, नाही तर मग सुकी भाजी सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये मेथीची सुकी भाजी जी आहे ती मी करत असते. तर असं भाजी जी आहे मेथीची दिसताना एवढी मोठी दिसते, पण ती बनल्यानंतर अगदी कमी होऊन जाते. तर मग त्यासाठी म्हटलं चला याच्या जोडीला दुसरं काहीतरी बनवायला हवं. तर मग म्हणून एका साईडला मग मी मसाला तयार करून घेत आहे. त्यासाठी कांदे जे होते ना ते व्यवस्थित असे चांगले भाजून घेतले. आमच्या इकडे काळा मसाल्याची भाजी म्हणतात याला. तर काळा मसाल्याची भाजी बनवण्यासाठी कांदे जे आहेत ते एकदम छान भाजले गेलेले पाहिजेत. तर असं कांदे व्यवस्थित छान भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये धना पावडर, लसूण आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. मला हिरवी मिरचीची ही भाजी बनवायची होती, पण माझ्याने थोडंसं लाल तिखट टाकलं गेलं याच्यामध्ये. तर असं कमी केलं मी, ते लगेच काढून घेतलं साईडला वरचेवर आणि मग परत हिरवी मिरची घातलेली आहे. मस्त छान अशी हिरव्या मिरचीची मसाल्याची उडदाची डाळ मी इथे बनवलेली होती. तर हा जो व्हिडिओ आहे हा शनिवारचा व्हिडिओ आहे. तर मग नंतर त्यानंतर बाकीचा जो पसारा होता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तो मला आवरून घ्यायचा होता. मुलांना कितीही आपण सांगितलं तरी वेळच्या वेळी जागेवर बुकं वगैरे ठेवण्याचे त्यांचं जो आहे क्रम तो काही ते कधीतरी करतात व्यवस्थित आणि कधीतरी ते तसंच पडलेलं राहतं. म्हटलं चला आता सगळा पसारा जो आहे हॉलमधला तो अगोदर आवरून घेऊया. तर मग त्यासाठी संपूर्ण सोफा वगैरे जो होता तो आता नीट करून घेत आहे. आणि परीक्षा असल्यामुळे कोणाचं बुक कुठे, कोणाचं काय असं चालूच असतं. आणि मुलांचं शेवटी कितीही हे करा, कोणाचं सामान आहे असं म्हटलं तर त्याचं याचं नाव ढकलून एकमेकांवरती ते नेहमी लावत असतात. तर असं संपूर्ण सोफा वगैरे जो होता तो व्यवस्थित असा नीट करून घेतला. आणि त्यानंतर मग आज मला सगळी झाड झटक जी होती घरातली ती करून घ्यायची होती. तर सुरुवातीला सोफा वगैरे झटकून झाल्यानंतर मग आता पुसून घेतलेला आहे. आणि जाळे वगैरे काढायचं काम जे आहे ते मी शनिवारी आठवड्यातून एक दिवस करतच असते, कारण आठवड्यातून एक दिवस जर आपण करून घेतलं, जाळे असो किंवा नसो, एकदा जर व्यवस्थित असा हात फिरवून घेतला तर मग आपल्याला जास्त म्हणजे डीप क्लिनिंग करायची घरामध्ये गरज पडत नाही किंवा वेळोवेळी आपलं घर छान आणि स्वच्छ दिसत असतं. त्यामुळे वेळच्या वेळी आपण सगळं फक्त 10 मिनटं काढून आपल्या रोजच्या कामांमधून जर वरचेवर अशी साफसफाई करत राहिलो तर मग नेहमीच आपलं घर जे आहे ते छान आणि स्वच्छ दिसण्यासाठी मदत होते. त्यासाठी मग मी रोजची तर माझी थोडंफार जी क्लिनिंग आहे ती चालूच असते. मला जिथे दिसेल तशी घाण मी व्यवस्थित आवरूनच घेत असते किंवा पसारा असला म्हणजे तो नीट करूनच घेते. पण शनिवारच्या दिवशी मात्र झाडझटक जरा जास्त प्रमाणामध्ये होत असते. तर संपूर्ण आज मला जरा जास्तच काम होतं, कारण मला बाकीचं बेडरूममधलं पण आवरून घ्यायचं होतं आज. तर त्यासाठी मग सुरुवातीला हॉलमधलं जे होतं सगळं ते आवरून घेतलं. फोटोवर पण धूळ वगैरे बसतेच, तर त्यासाठी साईबाबांचा जो फोटो आहे तो पण व्यवस्थित असा पुसून घेतला. आणि मग बोर्ड वगैरे लाईटीचे यांना पण हात लागतातच आपले, किंवा आपला जो दरवाजा आहे ते जास्त करून इकडे तिकडे कुठे जास्त खराब नाही होणार, पण ज्या वेळेस आपण दरवाजा उघडतो त्या टायमिंगला जी कडी आहे आपली तिथे आपले हात वगैरे लागतात ना, तिथे जरा तेवढा जो पोर्शन आहे तो थोडा काळपट होऊन जातो. तर मग वेळच्या वेळी दरवाजा वगैरे पण स्वच्छ आपण करत राहिलो तर तिथे ते जे डाग पडतात ना ते राहत नाही, म्हणजे व्यवस्थित असे क्लीन होऊन जातात. नाहीतर मग बरेच दिवस आपण जर लक्ष नाही दिलं तर कदाचित तुमच्याकडे पण होत असेल असं, तर खराब होऊन जातं त्या ठिकाणी. त्यामुळे वेळच्या वेळी जर आपण स्वच्छ करत राहिलो तर मग ते बऱ्या प्रमाणामध्ये व्यवस्थित असं दिसतं पण आणि छान पण दिसतं दिसायला वेळच्या वेळी जर आपण स्वच्छ करत राहिलो जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तसं त्या प्रमाणामध्ये. तर असं हॉलची जी क्लिनिंग होती ती झालेली होती बाकीची करून. आणि बऱ्याचदा आपण लादी वगैरे पुसतो तर त्या टायमिंगला ना हे जे कोपरे आहेत ना हे पुसले जात नाही भिंतीच्या वरचे, तर त्यांच्यावरती अशी धूळ जी आहे ना ती जमा होऊन जाते, तर त्याच्याकडे आपलं लक्षच नसतं. पण एखाद्या वेळेस जर आपण व्यवस्थित असं पाहिलं तर त्या टायमिंगला आपल्याला कळतं की अरे ह्या साईडला तर आपलं लक्षच नव्हतं असं. तर असं हॉलमधलं सगळं क्लिनिंग वगैरे आवरून झाल्यानंतर मग मस्तपैकी छान दुपारचं जेवण जे होतं ते करून झालेलं होतं. जेवणामध्ये मस्त छान उडदाची डाळ आणि मेथीची भाजी होती, सोबतच सलाड. मस्त छानपैकी जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी थोडा वेळ आराम केला आणि मग त्यानंतर लागलेली होती बेडरूमच्या साफसफाईला. तुम्हाला सांगितलंच होतं की बेडरूमची क्लिनिंग आज करून घ्यायची. तर ह्या ज्या भिंती आहेत ना ह्या मला आज पुसून घ्यायच्या होत्या, कारण पावसाळ्यात ना बऱ्याच वेळेला आपण म्हणजे चहा वगैरे जरी ठेवतो ना, पाऊस बाहेर चालू असला तर आपल्या खिडकी वगैरे वरती सुद्धा तुम्ही बऱ्याचदा बघा अशी वाफसारखं म्हणजे स्टीम तयार होते आणि अशा ओली होऊन जाते भिंत. तर तर तेच प्रमाणमध्ये म्हणजे या ज्या भिंती आहेत ना यांना ऑइल पेंट कलर दिलेला आहे, म्हणजे तो रॉयल शाईनचा. तर त्याच्यामुळे काय होतं, पुसून वगैरे घेऊ शकतो आपण, वेळच्या वेळी ह्या भिंती स्वच्छ करू शकतो. तर मग हात वगैरे लागतात ना बऱ्याचदा, तर मग असे त्याच्यावरती सगळे हात उमटलेले किंवा सगळ्या हाताच्या प्रिंट वगैरे, म्हणजे आपण मुलं हात लावतातच शेवटी कुठेही म्हणा किंवा आपल्या पण हात लागतो बऱ्याच वेळेला, तर मग ते तसंच भिंत जी आहे ना ती खराब होऊन जाते. तर त्यामुळे मग हे सगळं मला आज पुसून घ्यायचं होतं आणि ग्रे कलर म्हटला म्हणजे ते त्याच्यामध्ये उठून दिसतं सगळं. तर मग आज संपूर्ण बेडरूम जो होता तो मी पुसून घेतलेला होता छानपैकी. एक ओला कापड मारलेला होता आणि एक सुक्का कापड, असं सगळ्या बेडरूमच्या भिंती पुसून घेतलेल्या होत्या. आणि बरेच दिवस झाले चालू होतं माझं की आज पुसू उद्या पुसू, कारण ते लाईट वगैरे लागले ना तर मग वेगळंच दिसून येतं. त्यासाठी मग वेळच्या वेळी ते पुसून घेणं पण खूप महत्त्वाचंच असतं. पण बरेचसं काही ना काही चालू असल्यामुळे आपलं आजचं काम उद्यावर जे आहे ते ढकललंच जातं. म्हटलं आज काही करून हिंमत करून हे जे काम आहे ते आपण पूर्ण करूनच घ्यायला पाहिजे. आणि थोडं थोडं जर करत राहिलो तर मग आपल्यावर पण कामाचा जो लोड आहे तो येत नाही आणि घर जे आहे ते संपूर्ण चकाचक आपलं होऊन जातं. तर अशा पद्धतीने मग हॉलमधले जे माझे काचं वगैरे पुसायचे राहून गेलेले होते सकाळी, ते मी संध्याकाळच्या टायमिंगला पुसून घेतलेले होते. आणि हे जे बाजूला ठेवलेलं आहे मी बाल्कनीमध्ये थोडंसं इथं सजावट केलेली आहे की मस्त छान बैलजोडी जी आहे तिथे ठेवलेली आहे. तर तिथे पण काचेवरती धूळ जमा होऊन जाते, तर तीही वेळोवेळी स्वच्छ करावीच लागते. म्हटलं चला आज हिचं पण मुहूर्त काढून हिला पण व्यवस्थित अशी स्वच्छ वगैरे करून घेऊया. तर ते पण मी इथे व्यवस्थित नीट असं करून घेतलेलं होतं आज. आणि वेळच्या वेळी जर आपण अशा पद्धतीने वेळात वेळ काढून जेव्हा दिसेल ना तेव्हा घाण स्वच्छ करत राहिलो, थोडाफार पसारा आवरत राहिलो ना, तर मग नंतर आठवडाभर आपल्याला टेन्शन राहत नाही. खास करून तर मी शनिवारच्या दिवशी माझ्याकडे दुपारच्या टायमिंगला बराच वेळ असतो, कारण संध्याकाळी मला कुठेच जायचं नसतं, कारण सिद्धीची स्कूल पण दुपारी लवकर सुटून जाते, त्यामुळे संध्याकाळचा टायमिंग जो आहे तो माझ्याजवळ फ्री असतो. त्या टायमिंगला मी घरातलं बरंचसं काही जे माझं काम आहे ते काढून स्वच्छ आवरण्याचं करत असते. तर असं या कटिंग्स ज्या मी लावलेल्या होत्या ते किती छान मस्तपैकी अशा ग्रो करत आहेत. तुम्ही बघितलंच की किती छान मस्त अशा ग्रो झालेल्या आहेत आणि थोड्या दिवसानंतर अजून खूप छान दिसेल ते. एक दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीने तिथे झाड लावून घेऊया हे असं विचार माझा चालू आहे. तर ह्या फुलाचं मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं, याला पाणी नव्हतं म्हणून हे असं झालेलं होतं. आणि दुपारच्या टायमिंगला जेव्हा मी याला पाणी घातलं तर संध्याकाळी बघा किती छान असं फुल मस्त खुलून आलेलं होतं. तर असो ताईंनो, आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ तुमचा युजफुल ठरलाच असेल किंवा थोडा कामाचा उत्साह तुम्हाला आलाच असेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.